दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर दिशा सालियनच्या मृत्यूची महाराष्ट्रात पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली आहे. खरं तर हे प्रकरण 5 वर्षांपूर्वीचं. त्यावेळी दिशाचा मृत्यू झाला नसून तिचा खून करण्यात आलाय, तिच्यावर अत्याचार झाले होते असे आरोपही करण्यात आले. मात्र त्या आरोपांमध्ये काही तथ्य आढळून आलं नाही. या प्रकरणात तेव्हा काही राजकीय नेते व बॉलिवूड सेलिब्रिटीजची नावं घेतली जात होती, पण तपासात कुणाचाही सहभाग स्पष्ट झाला नाही. आता पुन्हा 5 वर्षांनी या प्रकरणाचं भूत बाहेर आलंय. दिशाच्या वडिलांनीच आता हायकोर्टात याचिका दाखल करून थेट आदित्य ठाकरे यांचं नाव घेऊन त्यांच्या चौकशीची मागणी केली आहे. 5 वर्ष या प्रकरणात शांत असलेल्या दिशाच्या वडिलांना इतक्या उशिरा का जाग आली? आदित्य ठाकरे यांचं नाव यात घेण्यासाठी त्यांच्यावर कुणी दबाव टाकलाय का, की खरंच आदित्य यांचं या प्रकरणाशी काही संबंध आहे? याबाबत जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. बॉलिवूडचा दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर म्हणून दिशा सालियन कार्यरत होती. 8 जून 2020च्या रात्री मुंबईत मालाड येथील इमारतीच्या 14व्या मजल्यावरून पडून दिशाचा मृत्यू झाला होता. सुशांत सिंग राजपूतनं 14 जून रोजी आत्महत्या केल्यानंतर दिशाच्या प्रकरणाला राजकीय वळण लागलं होतं. दिशा सालियनच्या महाविद्यालयीन मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर त्या रात्रीचा घटनाक्रम शेअर करण्यात आला होता. 8 जून 2020 रोजी दिशा सालियनच्या घरात मित्र आणि तिचा प्रियकर पार्टी करत होते. त्या रात्री पार्टीत दिशानं मद्यप्राशन केलं होतं. ती करिअर बाबत थोडीशी निराश होती असं तिच्या मित्रांचं म्हणणं आहे. त्यानंतर ती अचानक आपल्या खोलीत निघून गेली आणि तिनं आतून दरवाजा बंद केला. थोड्या वेळानं मित्रांनी दरवाजा ठोठावला तरी काहीच प्रतिसाद न मिळाल्यामुळे मित्रांनी आणि तिच्या प्रियकरानं दरवाजा तोडला. तेव्हा दिशा बाल्कनीतून खाली पडल्याचं त्यांना दिसलं. मित्रांनी तातडीनं इमारतीच्या खाली धाव घेतली आणि दिशाला रुग्णालयात दाखल केलं. मात्र तोपर्यंत तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं होतं. पार्टीला उपस्थित असलेल्या एका मित्रानं एका व्हॉट्सअप ग्रुपवर ही घटना शेअर केली होती. पोलिसांनी जेव्हा चौकशी केली तेव्हा या घटनाक्रमात तथ्य असल्याचं सांगितलं गेलं. दिशाच्या मृत्यूनंतर 7 दिवसांनी सुशांत सिंग राजपूतनंही आत्महत्या केली. काही जणांकडून दोघांच्याही मृत्यूचा संबंध जोडून वाद उपस्थित केला गेला. या तत्कालीन मंत्री आदित्य ठाकरे यांना गोवण्याचा प्रयत्न देखील झाला. भाजप नेते नारायण राणे यांचा असा दावा होता की दिशावर बलात्कार झाल्यानंतर तिचा खून करण्यात आला. दिशानं तिच्यावर झालेला अत्याचार सुशांत राजपूतला सांगितला होता. त्यानंतर सुशांत सिंग राजपूतलाही धमक्या दिल्या जात होत्या. त्यातच 14 जूनला सुशांत सिंग राजपूतचाही मृत्यू झाल्याचं सांगून दोन्ही घटनांचा संबंध जोडला गेला. राणेंचा आरोप व प्रत्यक्ष घटनाक्रम याची पोलिसांनी कसून चौकशी केली, पण या आरोपात काहीही तथ्य दिसलं नाही.
दरम्यानच्या काळात राज्यात सत्तांतर झालं. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले व आदित्य ठाकरे विरोधी पक्षात गेले. त्यानंतर डिसेंबर 2023 मध्ये महाराष्ट्र सरकारनं 3 सदस्यांची SIT स्थापन करून या प्रकरणाची पुन्हा चौकशी करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र SITचा अहवाल अद्याप राज्य सरकारला प्राप्त झालेला नाही. मुंबई पोलिसांनी चौकशी केल्यानंतर म्हटलं की दिशा राहत असलेल्या इमारतीचे CCTV तपासण्यात आले आहेत. यात कोणतीही वेगळी बाब नजरेस आलेली नाही. ज्या दिवशी मृत्यू झाला त्यावेळी दिशा केवळ एकदाच इमारती बाहेर आलेली दिसतीये, तेही तिचं पार्सल घेण्यासाठी ती खाली आली होती. तसंच ती गर्भवती असल्याचाही मुद्दा उत्तरीय तपासणीनंतर फेटाळून लावण्यात आला होता. त्यावेळी दिशाच्या वडिलांनीही तिच्यावर अत्याचार झाल्याचं मान्य केलं नव्हतं. मात्र आता 5 वर्षांनंतर पुन्हा एकदा दिशाच्या वडिलांनी हायकोर्टात धाव घेत या प्रकरणी सखोल चौकशीची मागणी केली आहे. विशेष म्हणजे त्यांनी आता आदित्य ठाकरे यांच्यासह काही बॉलिवूड सेलिब्रिटीजची नावं घेऊन त्यांचा यात सहभाग आहे का याची चौकशी करण्याची मागणी केली आहे. 5 वर्षांनी का होईना पण दिशाला न्याय मिळवून देण्यासाठी पावलं उचलली जात आहेत हे स्वागतार्हच आहे. पण या प्रकरणाच्या माध्यमातून भाजप व शिंदे सेनेचे काही नेते आपले ठाकरेंविषयीचे हिशेब चुकते करण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसून येत आहे. या प्रकरणात सातत्यानं आदित्य ठाकरेंवर आरोप करणारे भाजपचे मंत्री नितेश राणे यांच्या हाती पुन्हा एकदा कोलीत सापडला आहे. त्यांनी आदित्य ठाकरेंवर पुन्हा एकदा गंभीर आरोप करत त्यांचे 8 जून रोजीचे कॉल रेकॉर्डिंग, मोबाईल लोकेशन तपासण्याची मागणी केली आहे. पण या प्रकरणाच्या चौकशीसाठी स्थापन झालेल्या SITनं राणे हे आरोप करत असलेले पुरावे दाखल करण्यासाठी नितेश राणे यांना चौकशीसाठी बोलवलं तेव्हा मात्र राणे तिथं गेले नाही. त्यावरून राणे यांचे आरोप हे बिनबुडाचे व कुठल्याही पुराव्यानिशी केले जात असल्याचं उघडकीस आलं होतं. पण अजूनही राणेंचे बेछूट आरोप सुरूच आहेत. या प्रकरणात अजूनही काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. 5 ऑगस्ट 2021 रोजी दिशाचे वडील सतीश सालियन यांनी मुंबई पोलिसांना पत्र लिहिलं होतं. त्यात ते म्हणतात की माझ्या मुलीवर बलात्कार झाला आणि तिचा खून झाल्याचं मीडिया दाखवतेय. या बातम्या पूर्णतः चुकीच्या आणि फेक आहेत. यात काहीच तथ्य नाही. चुकीच्या बातम्या देऊन टीव्ही चॅनल्स माझ्या मुलीची आणि माझ्या कुटुंबाची बदनामी करतायत. दिशाचा राजकीय नेत्यांशी संबंध आणि बॉलिवूडमधील मोठ्या ऍक्टर सोबत पार्टीच्या बातम्या पूर्णतः बनावट आहेत असं त्यांनी म्हटलं होतं. मग आता 5 वर्षांनी सतीश यांनी पुन्हा हायकोर्टात जाऊन या प्रकरणाच्या चौकशी करण्यामागे काय कारण असावं असा प्रश्न उपस्थित होतोय. विशेष म्हणजे 2021 मध्ये आपल्या मुलीचं कुठल्याही राजकीय नेत्यांशी संबंध नसल्याचे सांगणारे सतीश आता थेट आदित्य ठाकरेंचं नाव घेऊन याचिका कशी काय दाखल करतायत? त्यांना यामागे कुणाची फूस आहे का हा प्रश्न आहे. अजून एक महत्वाचं म्हणजे भाजप व शिंदे सेनेचे नेते आदित्य ठाकरेंवर बेछूट आरोप करतायत, पण 2022 पासून राज्यात याच शिंदे सेना व भाजपचं सरकार आहे.
मग ते या प्रकरणाची सखोल चौकशी करून त्यात आदित्य ठाकरेंचा सहभाग का स्पष्ट करू शकले नाहीत, अशी शंका शिंदे सेनेच्याच एका आमदारानं व्यक्त केली आहे. या प्रश्नाचं सत्ताधाऱ्यांकडे, विशेषतः राणेंकडे काय उत्तर आहे असाही प्रश्न आहे. दिशा सालियनला न्याय मिळाला पाहिजे हे खरं आहे, पण त्यासाठी कोर्ट आहे. ज्यांच्याकडे पुरावे आहेत त्यांनी नक्कीच ते तपास यंत्रणांसमोर सादर करावे. पण सध्या तरी या मुद्द्याचं केवळ राजकारण केलं जात असल्याचं दिसून येतं. ठाकरेंविरोधातील आपला राग व्यक्त करण्यासाठी राणे कुटुंबीय व शिंदे सेनेचे नेते असे बेछूट आरोप करत असल्याची शंका उद्धव सेनेकडून व्यक्त केली जात आहे. त्यात तथ्य असल्याचं जाणवतं. तुम्हाला याबाबत काय वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.